नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गावचा आधार न्यायाची ढाल, सत्यासाठी उभा पोलीस पाटील बलवान भाला, नाही पदाचा गर्व नाही पदाचा माज, लोकांच्या विश्वासातच त्याचा खरा राज, लोकांच्या विश्वासातच त्याचा खरा राज. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून या रुबाबदार पदासाठी गावातीलच स्थानिक रहिवासी असावा अशी अट पहिल्यापासूनच रीतिरिवाजाप्रमाणे चालत आलेली आहे. पोलीस पाटील गावचा मान सन्मान, रखवालदार, देखभाल करणारा, गावात शांतता नांदावी म्हणून तो अहोरात्र झटणारा, गाव सुखाने झोपावं आणि पाटलानं ते जागून त्याची राखण करावी, कारण गाव माझं हे शांततेनं नांदावं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, याच पोलीस पाटील पदाची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. आता मी कॉमनली महाराष्ट्रात प्रत्येक उपविभागानुसार ह्या जाहिराती प्रसिद्ध होतील, परंतु मी स्वप्नील भंडारे या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती कॉमनली जी काही पात्रता असते, त्याची काही जी महत्वाची अटी असतात, त्याची परीक्षेचं स्वरूप कसं असतं, तुम्हाला पोलीस पाटील होण्यासाठी तुमची अर्हता काय लागते, पात्रता काय लागते, ह्या ज्या कॉमन गोष्टी आहेत त्या की ज्या महाराष्ट्रातील येणाऱ्या सर्व जाहिरातींसाठी आवश्यक असतात त्या या ठिकाणी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या विभागामध्ये आपल्या गावामध्ये पोलीस पाटील पदाची जेव्हा जाहिरात येईल, आता काही ठिकाणी आलेलीच आहे पण पुढीलही काळात येणार आहे, तर त्याकरता या सर्व गोष्टी समान असतील, लागू असतील, म्हणून कॉमन गोष्टींवरती हा व्हिडिओ आहे. आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवायला देखील विसरू नका. तुम्हाला पोलीस पाटील व्हायचंय ना, चला या ठिकाणी आपण आता लगेच चालू करूया. चला विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटील व्हायचंय, आनंदाची बातमी, पोलीस पाटील पदाची जाहिरात आली. मग आपल्या या बांधवांना, ज्या विद्यार्थ्यांना, ज्या बंधू भगिनींना या ठिकाणी पोलीस पाटील व्हायचं त्यांच्यासाठी एक इन्फिनिटी अकॅडमी रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. मग ही बॅच काय असणार आहे, ही बॅच तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो, आपला हा ग्रामीण भागातील विद्यार्थी त्याच्यापर्यंत या शिक्षण पोहोचावं, तो या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे जावा, म्हणून इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सर्व बॅच मध्ये या ठिकाणी कमी फी मध्ये की ग्रामीण भागातील गावातील विद्यार्थ्याला खेडोपाडी या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचं शिक्षण पोहोचलं पाहिजे, त्याचं नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार झाला पाहिजे, त्याला आर्थिक चणचण भासू नये म्हणून खूप डिस्काउंटमध्ये कमी फी मध्ये या ठिकाणी बॅच उपलब्ध करून देण्याचा निर्णय झाला. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या या ज्या काय बॅच येत आहेत इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती त्या खूप कमी फी मध्ये असतील. आता ही पोलीस पाटील पदासाठी जी रेकॉर्डेड बॅच आहे, अद्ययावत अभ्यासक्रमानुसार शिकवणी आहे, जो काही सिलेबस आहे तो फोकस करून या ठिकाणी शिकवणी, तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सर्वोत्तम एक्सपर्ट फॅकल्टी तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव आणि व्हॅलिडिटी 1 वर्ष, तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकता आणि अभ्यासामध्ये परिपूर्ण होऊ शकता. अशा प्रकारची पोलीस पाटीलची बॅच मी तुम्हाला एक सजेस्ट करतो. बघा, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पोलीस पाटील व्हायचंय तर बघा बीड जिल्ह्यासाठी बघा आता सध्या बीड जिल्ह्यासाठी 1178 जागा आणि पदाचं नाव आहे पोलीस पाटील. बघा नोकरीचं ठिकाण बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्याचं मी ते एक डिटेल काढून आणली की जेणेकरून कॉमनली हे असणार आहे. बघा पुढे जाऊया की बघा महत्वाची तारखा आता बीड जिल्ह्याची जी काय पोलीस पाटील पदाची जाहिरात आहे त्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 जानेवारी असणार आहे. लेखी परीक्षा 22 फेब्रुवारीला होणार आहे. कागदपत्र तपासणी आणि मुलाखत लगेच 22 ते 28 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे आणि अंतिम निकाल 2 मार्च 2026 रोजी तुम्हाला गुलाल उधळण्याचं हे एक डेट या ठिकाणी ही डेट असणार आहे, तारीख असणार आहे, ती वेळ असणार आहे तुमचा आनंद उत्सव साजरा करण्याची. त्यानंतर वयोमर्यादा आता ही कॉमनली बघा कुठेही कोणतीही जाहिरात येऊ द्या, वयोमर्यादा जी आहे ती 25 ते 45 वर्षे. यामध्ये कास्टनुसार वगैरे असं काय त्या ठिकाणी दिलेलं नाही. सगळ्यांना कॉमनली 25 ते 45 वर्षे तुमची वयोमर्यादा असणार आहे. आणि बीड जिल्ह्याची जी काय जाहिरात आली त्याच्यासाठी 30 जानेवारी हे काउंट म्हणजे तुम्ही वय मोजण्याची तारीख असणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पण जे काय जाहिरात येतील त्याला पोलीस पाटील होण्यासाठी तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारतील, पोलीस पाटील होण्यासाठी वयोमर्यादा काय असते तर 25 ते 45 वर्षे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अर्ज करण्यासाठी फी पूर्ण महाराष्ट्रात एकच फी राहील, 1000 रुपये खुला प्रवर्ग आणि इतर ठिकाणी जे काही प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी 800 रुपये फी त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता किमान तो 10वी उत्तीर्ण असावा. मग विद्यार्थी मित्रांनो 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी बघा वयाची 45 वर्षे देखील त्यांनी पूर्ण केलेली असतील तरी तो अर्ज दाखल करू शकतो, हे लक्षात ठेवा. कारण अर्ज दाखल करण्याची जे काय वयाची अट आहे ते 25 ते 45 वर्षे. मग आताच्या घडीला जो 40 वर्ष वय असेल तो सुद्धा या ठिकाणी अर्ज दाखल करेल. 42-45 पर्यंत असणारा उमेदवार म्हणजे महिला असेल आणि पुरुष असेल दोघांनाही ती वयोमर्यादा असणार आहे. आणि 10वी पास असला की तो पोलीस पाटील होऊ शकतो. संबंधित गावचा तो स्थानिक रहिवासी असावा, ही एक अट त्या ठिकाणी दिलेली आहे. आता जे काय ऑफिशियली पूर्ण अर्हता मी पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे ती लक्षात घ्या, तो 10वी पास असावा. वयोमर्यादा करता जे काय त्याचं वय आहे ते वय 25 कमीत कमी आणि जास्तीत जास्त 45 वर्षे वय असावं. पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही, म्हणजे त्याला कोणत्याही प्रवर्गानुसार 3 वर्षाची वाढ असते किंवा 5 वर्षाची वाढ असते असं काही नाही. स्थानिक आणि अर्ज जो काही पोलीस पाटील होऊ इच्छिणारा जो अर्जदार आहे तो स्थानिक आणि कायम रहिवासी असावा, हे सगळ्यात महत्वाचं लक्षात असू द्या. आणि मग तो रहिवासी असण्यासाठी त्यांनी काय द्यायचंय, ग्रामपंचायत तहसीलदार यांची रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल या ठिकाणी त्यांनी द्यायचं आहे. रेशन कार्ड, निवडणूक आधार, निवडणूकचे आपले मतदान ओळखपत्र असतं ते किंवा आधार कार्ड किंवा ज्या पुराव्याने स्थानिक किंवा कायम रहिवासी असल्याचा जो काही पुरावा या ठिकाणी सिद्ध होतो असे पुरावे तुम्हाला देणे गरजेचे राहील. मुलाखतीच्या टायमाला तुम्हाला तो द्यावा लागेल.
स्वतःचे ईमेल, मोबाईल ID क्रमांक तुम्हाला काढून घ्या फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असावं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी असणार आहे. बघा, त्यानंतर महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र त्याच्याकडे असावं. 2000 जो काही लहान कुटुंबाचा जो नियम आहे, 2005 जो काही कायदा आहे त्यानुसार ते लहान कुटुंबाची अर्थ त्यांनी धारण केलेली असावी. अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग आणि आरक्षित जे काही प्रवर्ग त्या पदाकरता सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेलं जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या प्रवर्गातून अर्ज दाखल करण्यासाठी आवश्यक असणार आहे. मग जातीचं प्रमाणपत्र जर आलं तर कास्ट व्हॅलिडिटी देखील आली. बघा, तहसीलदारचं त्यांच्याकडचं जर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल परंतु नंतर कास्ट व्हॅलिडिटी लागेल. आता हे जर कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे कास्ट सर्टिफिकेट जर लागणार असेल तर नॉन क्रिमिनल देखील त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असणार आहे. आता इतर मागास प्रवर्ग जे काय आहेत या ते मी सांगतो ते प्रवर्ग लक्षात ठेवा. इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विजा अ, भ, ज, ब, क, ड या SBC या प्रवर्गातील महिला पदांसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांना 2025-26 या कालावधीकरता वैध असलेले उत्पन्न आणि प्रगत व्यक्ती गट नॉन क्रिमिनल मोडत नसल्यास नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. लक्षात ठेवा. काय सांगितलंय आता सांगितलेल्या प्रवर्गामध्ये उत्पन्न आणि प्रगत व्यक्ती व गट क्रिमिलेयर यामध्ये मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल EWS करता आरक्षित जागेसाठी 25-26 तहसील यांनी दिलेले निर्गमित केलेले आर्थिकदृष्ट्या दुर्बल EWS प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिड असलेलं EWS चे प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक असणं खूप गरजेचं आहे. आता ही झाली अर्हता. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं परीक्षा स्वरूप कशी असेल ते या ठिकाणी बघून या. पोलीस पाटील पदाकरता 80 मार्काची लेखी परीक्षा होईल, 20 मार्काची तोंडी परीक्षा होईल, अशी 100 गुणांची परीक्षा आणि त्यावरती तुमचं मेरिट लावलं जाणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. लेखी परीक्षेचं स्वरूप, लेखी परीक्षा 80 गुणांची, वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारचे प्रश्न येतील. त्यानंतर जो काय दर्जा आहे तो दर्जा तुमची शैक्षणिक अर्हता 10वीच्या लेवलची असल्यामुळे तो परीक्षेत येणारा प्रश्न त्याची काठिण्य पातळी ही दहावीला असणारा शिकलेला विद्यार्थी त्याचं ज्ञान जेवढं काय असेल त्या काठिण्य पातळीनुसार तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत, हे गोष्ट लक्षात ठेवा. सामान्य ज्ञान विचारलं जाईल, गणित असेल, पोलीस पाटलाचे अधिकार या ठिकाणी विचारले जातील, कर्तव्य, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी इत्यादीवरती तुम्हाला प्रश्न या ठिकाणी या परीक्षेत विचारले जातील. परीक्षा महाराष्ट्रात कुठल्याही उपविभागाचा पोलीस पाटलाचा पेपर असू द्या, त्याच्याकरता हा सिलेबस असेल, लक्षात ठेवा.
आता तुम्हाला मुलाखतीला पात्र होण्यासाठी 80 गुणांपैकी किमान 36 गुण मिळवणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण नियमच आहे की एकूण परीक्षेच्या 45% गुण तुम्हाला परीक्षेला पात्र करतात किंवा निवड होण्यासाठी पात्र करतात, लक्षात ठेवा. त्यानंतर सामान्य प्रशासन विभागाकडे जो काही निर्णय आहे तो निर्णयाशी धरूनच लेखी परीक्षा घेतेवेळी उत्तर पत्रिकेवर उत्तर लिहिण्यासाठी अथवा चिन्हांकित करण्यासाठी काळा शाईचा बॉल पेन तुम्हाला वापरावा लागेल. मुलाखतीस पात्र ठरलेले उमेदवारास पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 20 गुणांच्या मुलाखतीसाठी उपस्थित राहणे अनिवार्य राहील. तोंडी परीक्षेत अनुपस्थित राहणारा उमेदवार नंतर म्हणजे जर तो मुलाखतीला आलाच नाही तर तो निवड प्रक्रियेतून बाद केला जाईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, पोलीस पाटील होण्यासाठी जी काय पात्रता अर्हता लागते ती या ठिकाणी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असणार आहे. आता यामध्ये तुम्हाला वय सांगितलं, पात्रता सांगितली, फी सांगितली, बॅच सुद्धा काय अभ्यास करायचा ते सुद्धा सांगितलं, परीक्षेला स्वरूप काय आहे ते पण सांगितलं, सिलेबस काय आहे ते सुद्धा या ठिकाणी सांगितले. महाराष्ट्रातील कुठलीही पोलीस पाटील भरती आल्यानंतर हाच क्रायटेरिया असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा आणि अभ्यासाला लागा. या ठिकाणी थांबतो. जर नवीन काही अपडेट आली तर तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे, त्याकरता या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला आपोआप या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती स्क्रीनवरती त्याची नोटिफिकेशन येत राहील. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.